हे बघा बहिणीनं भावानं, बघू शकता सगळं पाणी घरामध्ये झालंय. चौकड घरामध्ये पाणी शिरलंय सगळं. कपडे सुद्धा राहिले नाहीत अंगावरचे वाळलेले, सगळे भिजलात आम्ही. Good morning. आताशी उठले बघा. खूप दिवसानं, दोन चार पाच दिवसानं व्हिडिओ काढला नाही बघा. लाईट नाही होती आमच्या गावात, चार्जिंग नाही होती फोनमध्ये, त्याच्यामुळं रात्री आमच्या घरामध्ये सगळं पाऊस गळाला बघा. झोपायला जागा नाही होती. सगळं आमचं राशन वगैरे वल्ल झालं सगळं. एक तासभर पाणी आम्ही फेकत बसलात तिघं माय लेकरं आम्ही बाहेर. सगळं पत्रातून पाणी गळालं घरामध्ये, झोपायला सुद्धा जागा नाही राहिली आम्हाला. बघा रात्री पाऊस आलताय, राडा सगळा बाहेर पाणी फेकलंय, बघू शकतात तुम्ही. सगळा राडा झालाय बघा. रात्री खूप पाऊस आलता बघा. हे बघा चूल, हे सगळं भांड्यात पाणी पसारा, हे काही सुधारलं नाही आम्हाला बघा बहिणींनो भावांनो. सगळं धान्य वल्ल झालंय आमचं. खूप मोठा पाऊस, पत्रातून त्या नळ्यातून पाणी मावत नाही होतं, सगळं मधीच पाऊस गळाला बघा. त्या मिस्त्रीनं बी आमचं नीट काम केलं नाही बघा. ते नवीन खोल्या आलते त्याच्यामध्ये तरी राहिलं असतं आम्ही. त्यांना अर्धी भिताड आदुरं ठेवलं आमचं, लय दलिंदर असतात. हे बघा सगळं पाऊस गळालं इकडं, राडा झालाय. खूप पाऊस आला रात्री, वारं कावर सगळं पाऊसच पाऊस झालाय सगळं. बघू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये, ओटा पडाय सगळा पावसानं बघा. हे बी सगळं घरात पाऊस झालता आमच्या बहिणीनो भावांनो मित्रांनो. बघा कसे शेळ्या बसलेत आमचे, चिमी हे <laughs> मध्ये बांधले तर बघा कसे बघायले बघा. हे बघा सगळा राडाच राडा झाला इकडं, बघू शकता सगळं गळालंय इकडं. पत्र टाकून बी हप्ता काढाय नाही बघा आमचा. पत्र टाकले असतेच, जरा जुने पत्र टाकलेले आहे त्याच्यामुळे सगळं पाऊस मधामध्येच गळाला बहिणीनो भावांनो. हे बघा हे पिले कसे बसले ते इथं.
बघू शकता सगळं गळालं इकडं. आम्ही ती भिताड बांधली आहे तिकडं बाथरूम कडली. माझ्या लेकरानं माझ्या पोरानंच बांधलं आहे बघा. चार पाच थरं घेतले त्या बाथरूमच्या वरी. माल कालून सगळं त्याला माल दिलाय बघा. माझ्या मुलानंच बांधलं आहे बाथरूम आंघोळीला. माझ्या घरामध्ये पाणी सासायला मम्मी वास यायला लागलं. त्या बाथरूममध्ये आपण आंघोळ करू. जरा थोडं खुज होतं त्याच्यामुळं चार पाच थरं घेतलेत वरी माल कालून माझ्या मोठ्या पोरानं. आता खूप पाऊस यायला लागला दररोजच बहिणींनो भावांनो, काही सुधराय नाही बघा. चुलीवर स्वयंपाक करायचा मला नुसतं दुपण निघायला लागलं आहे बघा. चूल पेटत नाही आम्हाला दररोज जेवायला बा एक वाजायला लागला या. गॅसवाला पण याय नाही, रस्ता खराब आहे म्हणून. भरून घ्यायचं होता गॅस आम्हाला. माघारी गेला तिथूनच डिग त्या पिपरीपासूनच माघारी गेला म्हणते काल गॅसवाला. मुलगा म्हणू लागला माझा छोटा, ते गेलता लग्नाला मोगऱ्याला काल. ते आला काल पाच वाजता. बस पण याय नाही आमच्यात, रस्ता चांगला नाही म्हणून. बेजारी झाली आहे सगळं बहिणीनं भावांनो. बघू शकतात तुम्ही खूप पाऊस यायला लागला आता दररोजच. आता सरक्या हे लावतील लोक शेतामध्ये, बघू शकतात. हे बघा केळीचे झाडं किती छान आलेत आमच्या दारामध्ये. आता पोटरी धरली बघा आता केळीनं, आता त्याला घड येईन बघा केळीच्या झाडाला. ते दोन झाडं आहेत का लावलेली, ते मी याचे झाडं लावले तर गवारचे दोन तीन झाडं आहेत. एक कडीपत्त्याचं झाड आहे बघा, त्याच्यामध्ये गावरान कडीपत्ता लावला आहे. चांगलं झाड आहे बघा कडीपत्त्याचं गावरान. पोहे कढी हे छान होते कडीपत्त्यानं बहिणीनं भावानं. व्हिडिओ टाकणं होत नाही बघा आता. लाय पावसाचे दिवस आले तर बघा, कधी लाईट असते कधी नसते. मग चार्जिंग असले चार्जिंग असले तरच व्हिडिओ टाकता येते, नाही तर मग कुठून टाकावा चार्जिंग नसल्यावर व्हिडिओ. त्याच्यामध्ये त्याच्यामुळं बहिणीनं भावांनो माझा व्हिडिओ तुम्हाला याय नाही बघा, उशिरा यायला लागला. आता पावसाचे दिवस सुरू झाले, लाईटाचं प्रॉब्लेम आहे बघा, त्याच्यामुळं व्हिडिओ उशिरा टाकण्यात यायला लागला बघा माझं. बहिणींना भावा भावांनो ॲडजस्ट करून घेत जा गरीब बहिणीचा व्हिडिओ.
आता बघा मोठं पोरगं झोपलेलंच आहे बघा, बघू शकता. उठ म्हणलं त्याला, ऊन आलं, आठ वाजले तर सकाळचे, तरी पण झोपलेलंच आहे बघा. आमचं सगळं सिमेंटाचं दोनशे पाच तीन सिमेंटाचे पोते ठेवलेले आहेत बघा. सगळे पावसानं दगडासारखे होऊन बसलेत. आता किती नुकसान झालं आहे माझं. हे बघा सगळ्या घरात पाणी झाले आहे, सगळं वल्ल झालं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा कोंबडी, कोंबडीची जाळी बघा, ते पण बसली आहे. कोंबडीचं घर आहे बघा, कशी वरडायला लागली बघू शकता. हे बघा कोंबडी कशी वरडायला लागली सोडा म्हणून भावांना आमची. बघा बघा कशी कोंबडी तळमळ करायला लागली बाहेर येण्यामुळं. आ आ आ कशी बाहेर येण्यामुळं तळ तळमायला लागली सोडा म्हणून. एकच राहिली आता. आमच्याकडे खूप कोंबड्या होते बघा बहिणींना भावांना. ह्या लोकांच्या कर्कशामुळं आम्ही कापू कापून खाल्ली. तर काय करावं मग, काय इकले तर काही कापून खाल्ली दोन चार कोंबड्या आम्ही. लोकांच्या दारात मुका जनावर गेल्याला खपत नाही. घरी मूग टाकत होते मी, तांदूळ बाजरी गहू, तरी पण त्यांना फिरायची सवय असते, त्याच्यामुळं ती जाते. तर आपण थोडी लोकांच्या दारात पाठवतो त्यांना, जा लोकांच्या दारात चरा म्हणून, पण त्यांना फिरायची सवय असते बहिणीनं भावानं, त्याच्यामुळं ते कोंबड्याला फिरायचा नाद असते, उकरायची सवय असते, त्याच्यामुळं जातच असते. आपण कवर लक्ष द्यायचं कोंबड्यावर. पण मूर्खा लोकायला आकली नसते बायाला. थोडं थोडं पण कुत्रं मांजर दिसलं का लगेच भांडायला उठते, तर थोडं जमत नाही. आता पहिल्यासारखे माणसं राहिले नाही तर नुसते भांडणाचे जोर आहे लोकायला आता. बहिणीनं भावानं बघू शकता खूप पाऊस झाला रात्री. आजचा हिडो इथं संपते बघा. परवाच्या दिवशी भेटूया. Bye bye. Like करा, सपोर्ट करा, फॉलो करा. Bye bye.